ज्ञान जरी असल, ज्ञानाचा साठा करायचा आहे, पण नुसतं साठून ठेवल्यावर परत धोकादायक आहे, ते वाटावं लागते. आणि ज्यांनी ज्ञान वाटलं त्यांचंच ज्ञान वाढले. जे स्वतः ज्ञानी झाले, लोकांना ज्ञानी बनवलं नाही, बुद्धी इडी झाली त्यांची. रक्त सुद्धा साठून जमत नाही, खेळत राहावं लागतंय. मग इथं तुकोबाराय कस काय म्हणतात, साठविला हरी विडवलं. धन साठवायचं नाही, धन वाटायचंय. अगोदर साठवायचं, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. आणि लोक नुसतं साठवतच चालेल, पण चांगल्या कामात कधी रुपडी देत नाही. तो लई चिकट माणसं जन्मालेत, काय सांगा तुम्हाला. दान नाही, धर्म नाही, अन्नदान नाही, सौजन्य नाही, मंदिराचा जीर्णोद्धार नाही, दिंडीला पंगत नाही. मग इतकं कमवून तरी करतात काय नेमकं? आणि पैसा तर मोकार, पण देण्याची दानतच नाही हो. सुशिक्षित माणूस रस्त्यावर उभा होता, भिकारी म्हणला साहेब काहीतरी द्या. साहेब म्हणला काहीच नाही, जा पुढं, रुपया नाही, फाटका तुटका शर्ट नाही, जा पुढं, भाकर तुकडा ते बी नाही, जा. भिकारी म्हणला साहेब रुपया नाही, सदरा नाही, तुकडा नाही, मग इथं कशाला थांबलाय, चल की माझ्या संग भीक मागा, फिफ्टी तुला आणि फिफ्टी मला. म्हणजे पैसा आहे पण दानत नाही. आणि काय काहींचं देणं थोडं असतं, पण नावाची अपेक्षा इतकी असते की नावच काढू नका. एक जण गावातल्या भजनी मंडळाला पंखा दिला मंदिरात. वारकरी आपले दुपारच्या टायमाला पंखा लावून भजन करायचे, ज्यांनी पंखा दिला ते यायचं आणि बटन बंद करायचं. वारकरी वैतागले, भजनी विक्षेप ह्याची पण टाळाने छानीन म्हणले परत जर बटन बंद केलं तर. का बटन बंद करतो? ते म्हणला पंखा मी दिला आणि पंख्याच्या पात्यावर माझं नाव आहे, पंखा फिरल्यावर लोकांना माझं नाव दिसत नाही, मग मी दिलाच कशाला? पंखा काढून तुझ्या झोपडीत लाव, पण गावाला बोर करू नको. भेटायला पुढचं बोलू का? एखाद्या व्यक्तीने जर गावासाठी, धर्मासाठी, संप्रदायासाठी दान दिलं तर तो उपकार ठरत नाही, ते त्याचं कर्तव्य ठरतं. कारण देवानं तुम्हाला देण्याच्या पात्रतेचं बनवलं, देवाचे आभार माना. कित्येक माणसं असे त्यांना खायला काय नाही, तुम्ही लोकांना देऊ शकता, तुम्हाला सक्षम बनवलं, ही सुद्धा देवाची कृपा आहे. पण कृपण माणसाला ही भाषा कळणार नाही, लय चिकट असते म्हणून. आम्ही एका गावात कीर्तनाला गेलो, त्या म्हाताऱ्याच्या गावकऱ्याने हाकली, इतकं म्हातारं चिकट होतं, एकच धोतर ते फाटलं तरी घालायचं, ते त्या धोतराला दंड घालायचं. ते दंड माहिती का? जुन्या म्हाताऱ्यांना माहित असेल. साडी फाटल्यावर त्याला शिवण्याची विशिष्ट पद्धत आहे, त्याला दंड असे म्हणतात जुन्यांसाठी. आता दंड, आता साडीचा नंबरच येत नाही, दोन दोन महिने एका साड्याच इतक्या झाल्यात. आमच्या गावात एका मातामाऊलीने कपाट उघडलं, साड्या अंगावर पडल्या, ढिगाऱ्यात गुदमरून मेली, वरच येता आलं नाही. मग साड्याच किती असत्या करताच्या आणि परत कुठं निघाल्या? त्यांचं एक फिक्स वाक्य आहे की मनासारखी एक बी नाही. मग ही काय दुकान आहे का काय? जगात सगळ्यात जास्त सहनशीलता जर कोणाकडे असेल, कपड्याच्या दुकानात महिलांना साड्या दाखवायला जो कामगार असतो, संत आहे संत तो, खरं सांगतो तुम्हाला, त्याच्या इतकी सहनशीलता नाही. शंभर साड्या बघणार आणि पहिलीच फायनल करणार, मग नव्याण्णव बघायच्याच कसं. आणि दोन वाक्य फिक्स ठरल्यात, ह्या डिझाईन मधला दुसरा कलर दाखवा, आणि कलर दाखवला ह्या कलर मधून तिसरी डिझाईन दाखवा. त्याला काहीच कळत नाही नेमकं ह्याला काय पाहिजे बुवा. पण बिचारा त्याची मेंटॅलिटी चांगली, सात आठ हजारावर काम करतो, पण लय त्याचं काळीज वागत असतं, म्हणून तो शांत असतो. भेटल. साडी फाटल्यावर शिवण्याची विशिष्ट पद्धत आहे, त्याला जुन्या महिलांना माहिती आहे. ती म्हातारा धोतराला दंड घालायचा, पण तीच धोतर घालायचं, किती चिकट असं नुसतं साठवायचं तो वाटेनाच. दंड घातलेला धोतर फाटत आलं, म्हणलं बाबा ध्यान टाकून, त्याची लुंगी नेसायचं ती, म्हणजे धोतराची लुंगी पण टाकून नाही दिलं. लुंगी फाटत आली म्हणलं ध्यान टाकून, त्याचा बोरमुडा शिवला, बोरमुडा फाटत आला म्हणलं ध्यान टाकून, हा गाडीच्या काचा पुसायचं, म्हणलं फडक फाटत आलं ध्यान टाकून, बम पेटवायचं. मी मला आता तर राग झाली देणार टाकून, हा ते राग गोळा करायचं आणि राखणे दात घासायचं. म्हणजे धोतराची राग झाली पण ह्याने सोडलं नाही, याला म्हणायचं चिकट. विडवलं. म्हणून तुकोबाराय सांगतात, थाप मारा, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय. गातली नरकाजाने विजयात्मानंद झाला नारायण. गातली अभय नरकाजाय नरकाजाय नरकाजाने विजय झाला नारायण. नारायण नारायण नारायण. हो तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साय, सत्कर्माला सहकार्य करत चला, हे तुमचं आद्य कर्तव्य. धन नुसतं साठवू नका. पुढचं बोलू का? धरण कोणतंही असू द्या, छोटा असू नाही तर मोठा असू, त्या धरणाला सांडवा ठेवावा लागतो. जर सांडवा ठेवला नाही, पाणी जर जास्त वाढलं तर धरण फुटण्याची दाट शक्यता आहे. तसं तुमच्या संसारूपी धरणामध्ये पैसारूपी भरपूर पाणी साठवा, पण अन्नदान ज्ञानदान दिंडीला पंगत अशा धर्मकार्यासाठी थोडा सांडवा ठेवा, म्हणजे हिकडलं पैसा शाबूत राहील. विठ्ठल. साठवलेली गोष्ट संपून जाते. मग तुकोबाराय तुम्ही असं का म्हणता की साठविला हरी? तुकोबाराय म्हणले साठवणं चुकीचं आहे, पण पुढचं आहे का, लोकाला वाटण्यासाठी आधी साठवावं तर लागेल ना. सेवित्व हा रस आणि मग नंतर वाटितो आणि का ग्यारे होऊ होऊ नका रानाभरे. अगोदर साठवायचा आहे, नंतर आठवायचा आहे आणि मग जगाला पटवायचं आहे. विठ्ठल.
कोणी साठवला? साठविला दाता.
त्रैलोक्याचा
कुणी साठवला? अहो ह्यांनी साठवलंय म्हणून तर आज एवढा समाज इथं साठलाय ना, एकत्र झालाय ना. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. भगवंताला आपल्या हृदयामध्ये. म्हणून सगळ्या संतांचे फोटो बघा आणि सावता बाबांचा बघा. सावता बाबांच्या प्रत्येक फोटोमध्ये, प्रत्येक मूर्तीमध्ये त्यांच्या छातीवर भगवंताचे मूर्ती कोरलेली असते. माझा बाकीच्या संतांच्या हृदयात नाही का? सगळ्यांच्या आहे, पण इथं विशेष रूपाने विठ्ठल. सिद्धांत सगळ्याला माहितीये. छाती फाडून भगवंताला आत लपवणं हे बोलायच्या गोष्टी नाही बरं का, हे फक्त साधूच करू शकतात, कारण देहाची काळजी त्यांना जे सावता बाबांनी केली. मारुत्र्याच्या बाबतीत बी तसंच झालं. हनुमंतरायांचं भजन चाललं, लोक म्हणले हनुमान काय राम राम करता, म्हणजे तुमच्यात राम आहे का? म्हणजे ओरिजिनल भक्त आहे तरी लोकांनी नावं ठेवली. खऱ्याला त्रासच आहे बरं का. तुम्हाला खरं सांगतो, खऱ्याला गोळी, खोट्याला पुरणपोळी, खरं खाता गटकाळी, गरीबाची फाटले झोळी, ओसला टोळी. गरीबाचं लय मरण आहे. चांगलं जगात त्रास होणार, डुप्लिकेट करा, किंमत भेटणार. या जगात काय चाललंय? अहो त्या जपानमध्ये चोर पकडायचं मशीन आणलं, एका तासात पाचशे चोर सापडलं. चोर पकडा मशीन अमेरिकेत नेलं, एका तासात दोन हजार चोर सापडलं. चोर पकडा मशीन भारतात आणलं, अर्ध्या तासात मशीनच चोरीला गेलं.
हाय का तमाशाच आहे का ना आता हे काही राहिलं नाही बघा. एक जणाच्या घरात माशा झाल्या, ते जामखेडच्या बाजारात गेलं. जामखेडच्या बाजारात एक जण माशा मारायची पावडर काय बसतो, दोन रुपयाला पुडी माशा मारणार. लोक म्हणजे दोन लाख माशा मारतात, मारण्याच्या पुढ्या टाकली. एक जण घरी गेला, बायकोनाला पुडी सोड पावडर आणली. पुडी सोडली, पुडीत पावडरच नव्हते, कागदाची चिठ्ठी होती, त्याच्यावर पेनाने लिहिलं होतं उजव्या हाताने जेवण करा डाव्या हाताने माशा हाना. आता ही का औषध आहे का काय का काय, म्हणजे नुसत्या लबाड्यात चालू आहेत ना, म्हणून तर जनाबाने अभंगच लिहिला.
धुंद झाला तुझा दरबार, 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 धुंद झाला तुझा दरबार.
टाळी टाळी. पुण्यवंत पाताळ लोकी नेला,
पुण्यवंत पाताळ नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला. हरी भाग्यवंत केला, हरी भाग्यवंत केला, हरी भाग्यवंत केला, हरी भाग्यवंत केला. चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला. कीर्तिमानाचा अपमान केला, कीर्तिमानाचा अपमान केला, कीर्तिमानाचा अपमान केला. झाला तुझा दरबार, धुंद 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 झाला तुझा दरबार.
धुंद झाला तुझा दरबार. दरबार धुंद झालाय म्हणून दरबार झालाय धुंद, माणसं झाल्यात मध्ये धुंद, अंधधुंद, काय अवघड झाली परिस्थिती. खरी सेवा हनुमंतरायांची लोकांनी नाव ठेवायला सुरू म्हणले काय राम खऱ्याला त्रास आहे, तुम्ही कितीच अहो, आम्हाला तरी कुठे लोक नीट बोलत आहे. मी परवा सकाळी कीर्तन वेगळं चौकात आहे जे हरी म्हणजे जे हरी, ते मला माऊली कुठे आज खेळ, आम्ही काय जुगार खेळतोय का आकडे लावले ते बुवा, सहजच बोलतात खेळ. फार. आणि एक वाक्य सा- ही नावं ठेवणारी टीका करणारी माणसं सुद्धा आपल्या आयुष्यात पाहिजे, त्यांच्याशिवाय आपली प्रगती होत नाही. रोडला गतिरोधक आणि माणसाला विरोधक पाहिजेच, त्याच्याशिवाय आयुष्यात क्रांती नाही. हा, आणि आपल्या मागे जर आपलं नाव निघत असेल तर समजाचा आताशी का आपण थोडं रेंज मध्ये आलोय, कारण मूर्खाला लोक चर्चेतच घेत नाही. बऱ्याच लोक लोक तुला इचरितच नाहीत लोक, तू चर्चेचा विषय होऊ शकत नाही. जर झाला तर समजायचं तुझं वजन वाढलंय. विठ्ठल.
आणि किती लोकांसाठी करा, शंभर टक्के समाज तुम्हाला मानू शकत नाही. संतांना मानलं नाही, देवाला मानलं नाही, सगळ्यांनी मानावं अशी शहाण्या माणसाने अपेक्षा करायची नाही. बावन्न टक्केवर सरकार येतंय. शरद दादा, हा सभापती साहेब आलेत कार्यक्रमात, त्याच्यामुळे बावन्न टक्क्यावरच खेळ असतो. लय लोकांचा लोड घ्यायचा नसतो. शंभर जण आपल्याला मानू शकत नाहीत. विठ्ठल निंदा सुद्धा झाली पाहिजे. निंदा उशिकी होते जो जिंदा होते. आणि आपल्यावर लोक नावं ठेवून त्यांची बुद्धी कोणत्या लेवलची आहे त्याचं ते प्रदर्शन करत असतात. आपली योग्यता आपल्याला माहिती, लोकांनी आपली माप काढावं, लोकांनी सांगावं तसं आपण वागावं, इतके आपण मूर्ख नाही. त्याच्यामुळे आपला आनंद, आपले नेम आणि आपलं जीवन आपल्या पद्धतीने जगायचं. लोकाला लोकाला काही वाटेल, त्याच्यामुळे लोकांचा विचार करायचा नाही. हे लोक आहेत माय बाप. अनंत वाचाळ बरळती, माऊलीच्या झोळीत शेण टाकलं, तुकोबारांचा गाथा पाण्यात टाकला, छत्रपतीच्या घरात राजकारण निर्माण केलं. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंवर सुद्धा शिक्षण सुरू करताना किती संकट आहे हे इतिहास बघा जरा. कृष्णाला सुद्धा म्हणले ही गावड्याचं पोर आहे, ही राजा कस काय बनवायचा बुवा. लोकांनी देवाला सोडलं नाही. विडाल तसं मारुत्र्याच्या बाबतीत लोकांनी व्हाय व्हाय काय राम राम करता म्हणले, तुमच्यात राम आहे का, नीट आहे का? हनुमंतराय म्हणले आहे का, ते पुढचा विषय, तुला बघायचा आहे का? म्हणजे दाखवा. त्याच क्षणी माझ्या हनुमंतराने मायबाप आपले हात आपल्या छातीकडे नेले आणि छाती फाडून फक्त राम नाही देव पंचायतन आपल्या हृदयामध्ये दाखवलं. हा रामायणातला सिद्धांत तुकोबाराय पाहतात आणि त्याचं वर्णन अभंगाच्या पहिल्या
साठविला हरी, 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 साठविला हरी. होती हृदय मंदिरी, हृदय मंदिरी,
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, साठविला हरी आवाज जे हे हृदय मंदिरे. भगवंताला हरीला हृदयरूपी मंदिरामध्ये संतांनी महापुरुषांनी भगवत भक्तांनी साठवलेलं आहे. आता एक प्रश्न चित्त आहे का, साठविला हरी, हृदयात हरीला साठवा असं तुकोबाराय म्हणतात. मग महाराज आमचा प्रश्न आहे, तुम्ही साठवाय सांगता मग अगोदर नाही का? आणि जर पहिलाच आहे तर परत तुम्ही आत साठवायला का सांगता? बा प्रश्नच आहे. जर आहे तर साठवा कस काय म्हणता, आणि साठवा म्हणता तर मग आधी नाही का? विडल बरं, देव नाही अशी जागा आहे का? विठ्ठल जळी स्थळी किंवा तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा प्रत्येक.
हो सर्व घटी राम देहा देई सूर्य प्रकाशक सूर्य प्रकाशक हो सर्व घटी राम देहा देई सूर्य प्रकाशक सूर्य प्रकाशक.
हरिपाठ काय सांगतोय? सर्वा घटी राम देहा देही. प्रत्येकाच्या हृदयामध्ये राम आहे, अगोदरच हरी आहे, मग अगोदरच आहे आणि वरून साठवाय सांगता, नेमकं खरं कोणचं आहे? विडल. तर त्याचं उत्तर आहे का प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, पण नुसते असण्याला किंमत नाही, त्याचं ज्ञान असणं गरजेचं आहे, त्याची ओळख असणं गरजेचं आहे. दुधात मस्त तूप आहे पण मंथन करावं लागेल ना. मंथोनी नवनीत तैसे घे आनंद. लाकडात अग्नी आहे पण घर्षण केल्याशिवाय त्याची किंमत नाही. नुसती वस्तू ह्याच्यात असून उपयोग नाही, त्याचं ज्ञान असावं आणि त्याचं ज्ञान असणं म्हणजे साठवण. बरं, आणखी.